पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शिरूर तालुका मराठी पत्रकार संघाने श्री गणेश हॉस्पिटल यांच्या सौजन्याने पत्रकार आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. या प्रसंगी शिरूर हवेलीचे नवनिर्वाचित आमदार ज्ञानेश्वर कटके यांनी भेट देऊन पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त शरद पाबळे, संस्थापक नितीन बारावकर, तालुका अध्यक्ष संजय बाराते, डॉक्टर विशाल महाजन, डॉक्टर अखिलेश राजूरकर, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल पाचरणे, रवी काळे, आबासाहेब सरोदे, मराठी पत्रकार संघटनेचे शहराध्यक्ष दीपाली काळे यांच्यासह अनेक पदाधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या शिरूरमध्ये श्री गणेशा हॉस्पिटलमध्ये मराठी पत्रकार परिषद या संघटनेच्या माध्यमातून, तसं पत्रकार परिषदमध्ये मला वाटतं अनेक संघटना आहेत, परंतु 1939 साली जी संघटना या ठिकाणी स्थापन केली, सगळ्यात जुनी संघटना म्हटलं तरी काही हरकत नाही. तर यांच्या माध्यमातून आज आरोग्य शिबिर आज आपल्या श्री गणेश हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक वर्ष झालं आपण आरोग्य शिबिर या ठिकाणी पत्रकारांसाठी आयोजित करत असता हा अतिशय स्तुत्य आणि एकदम चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी आपण राबवत आहात. तर खरं तर असे उपक्रम होणं फार गरजेचं आहे, कारण की आपण पाहतोय की महानगरपालिका असू द्या, आमदारकी असू द्या किंवा इतर कुठल्याही संस्था असू द्या, स्थानिक संस्थेमध्ये अनेक लोकप्रतिनिधींचं राज्य शासनाच्या किंवा शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तपासणी केली जाते आरोग्याची. तशाच प्रकारची तपासणी देखील शासनाच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये पत्रकारांची देखील त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. जे आपण म्हणतो की लोकशाहीतील चौथा स्तंभ, आपण ज्यांच्या अतिशय आदराने आणि आशेने पाहत असतो की वास्तव समाजातलं मांडण्याचं काम खरं तर पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याला समजत असतं किंवा आपण पाहत ऐकत असतो. तर खऱ्या अर्थानं हा जो एक चौथा स्तंभ आहे ते जपण्याचं देखील काम राज्य शासनाच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं झालं पाहिजे. शेवटी त्यांच्या पाठीमागं कुटुंब आहेत, मुलं आहेत, परपंच आहेत, या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर ही जी पत्रकारिता आहे ती समाजासाठी त्या ठिकाणी पुढे येऊन काम करत असते आणि त्याच्यासाठी खरं तर राज्य शासनाने त्यामध्ये तरतूद करून खरं तर त्यांच्या अडीअडचणी समजून त्यांना कुठंतरी समजून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीचं त्यांना इथून पुढच्या काळामध्ये न्याय देण्याची देखील भूमिका ठेवली पाहिजे. त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये मांडण्याचं काम आम्ही या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी म्हणून शिरूर हवेलीतील या ठिकाणी निश्चितपणे करू. आणि आपलं या ठिकाणी पत्रकार भवनच्या संदर्भामध्ये अनेक वर्षापासून मी ते ऐकतोय, म्हणजे मी ग्रामपंचायत सदस्य होतो, जिल्हा परिषद सदस्य झालो, त्या दोन वेळा पडलो, निवडून आलो, तरी ती समस्या आमदार झाल्यावर माझ्यासमोर आली. मला असं वाटतंय की ती मी आमदार झाल्यानंतरच ती सुटणार होती, म्हणूनच ते काम त्या ठिकाणी राहिलं होतं.
तर येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी देखील चांगल्या पद्धतीची तरतूद करून योग्य ती जागा आपण पाहून कशा पद्धतीने आपल्याला त्याच्यात कायदेशीर तरतूद किंवा कायदेशीर बाबी तपासून त्याच्यामध्ये निश्चितपणे सकारात्मक निर्णय आपल्याला त्या ठिकाणी घ्यावाच लागेल. कारण की काय बऱ्याच वर्षाचा प्रलंबित हा प्रश्न आहे, त्याच्यामुळं कुठंतरी हा विषय थांबून तो मार्गी लागला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. जे काही प्रश्न असतील आपण या ठिकाणी सांगत चला, मांडत चला. निश्चितपणे आमच्यासारखी सर्व मंडळी जे आपण सर्वांनी या ठिकाणी खरं तर काम करण्याची संधी दिलेली आहे, मी फक्त तो विचार असून आपण त्या ठिकाणी जे काही या सामाजिक बांधिलकी ठेवून या समाजाने जे काही 75,000च्या लीडने शिरूर हवेलीतील मायबाप जनतेने प्रेम केलेलं आहे, ते खऱ्या अर्थानं त्या पदाचा दुरुपयोग न होता तो समाजासाठी झाला पाहिजे. याच्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये लोकप्रतिनिधीमधून निश्चितपणे आम्ही काम करू. आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. चांगल्या पद्धतीचं काम ज्या पद्धतीने आज या मायबाप जनतेने सर्वसामान्य घटकाने या ठिकाणी न्याय देण्यासाठी जे काही या ठिकाणी प्रेम व्यक्त केलेले, आशीर्वाद दिलेला आहे, तर त्याच पद्धतीचं काम येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण सर्वजण मंडळी सर्वांना विश्वासात घेऊन करू असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि आजच्या या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
मध्ये राज्यभरात राबवण्यात येणारा पत्रकारांसाठीचा आरोग्यविषयक उपक्रम आमच्या सन्माननीय पाबळे सर आणि नितीन बारवकर साहेब आणि सर्वच पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज शिरूर तालुक्यातील या श्री गणेशा हॉस्पिटल येथे सर्व पत्रकारांना निमंत्रित करून त्यांची आरोग्य तपासणी या हॉस्पिटलच्या माध्यमातून विनामूल्य केली जाणार आहे. या हॉस्पिटलचे संचालक आहेत डॉक्टर महाजन, काय संकल्पना मांडतात?
आता पत्रकार बांधव जेव्हा समाजकार्यामध्ये असतात तेव्हा स्वतःला वाहून घेतलं जातं आणि तब्येतीकडे दुर्लक्ष होतं. जसं कुठलाही समाजसेवेत जो माणूस असतो त्याचं लोकांच्याकडे लक्ष असतं पण स्वतःकडे दुर्लक्ष होतं. त्याच्या अशा वेळेस असे काही अघटित घटना नाही घडाव्या म्हणून वेळेवर आपण चेकअप केलं तर आपल्याच बांधवांचं आपण लवकर निदान करून त्यांची ट्रीटमेंट करू शकतो. त्या उद्देशाने जो पत्रकार संघाने या इनिशिएटिव्ह घेतला आहे की एका दिवसात 10,000 लोकांची तपासणी करणं, त्यात आमचं एक छोटंसं सहकार्य म्हणून हा उपक्रम आम्ही करू इच्छिला आणि तुम्ही आम्हाला संधी दिल्याबद्दल तुमचेही आभार. आणि कायमच पत्रकार बांधव सगळेच माझ्या मदतीला असतात, हॉस्पिटलच्या मदतीला असतात. आपण दोघे एकत्र मिळून लोकांचं सहकार्य करू शकतो, त्यात आम्हाला आनंद आहे. चालेल.
या ठिकाणी डॉक्टर महाजन यांनी अतिशय व्यवस्थितपणे संकल्पना मांडलेली आहे. पत्रकार आणि रुग्णालय यांचा समन्वय नक्कीच राहतो. पाबळे सरांनी पण सांगितलेलं आहे. राज्याच्या पत्रकार परिषदेचे अध्यक्ष आहेत शरद पाबळे सर. आजच्या या संकल्पनेबद्दल ते आपले विचार व्यक्त करतील.
खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही स्वतः ॲक्च्युली पत्रकार क्षेत्रात काम करताय. दैनंदिन काम करत असताना आपण आपल्याच प्रकृतीकडे दुर्लक्ष करतो आणि त्याची मोठी किंमत आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला मोजावी लागते. ते होऊ नये म्हणून खरं तर हा उपक्रम शिरूर तालुका मराठी पत्रकार संघाने सुरू केला वढू येथे आणि तोच उपक्रम संपूर्ण राज्यभरात नेण्याचं काम मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त सन्माननीय SM Deshmukh यांनी केलं. आणि तेव्हापासून दरवर्षी मराठी पत्रकार परिषद जो वर्धापन दिन आहे 3 डिसेंबर हा आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. आज संपूर्ण राज्यभरात आपण पाहतो की एकाच दिवशी संपूर्ण पत्रकारांची आणि त्यांच्या कुटुंबियांची तपासणी या ठिकाणी होत असते आणि गेल्या वर्षी जवळजवळ 8,000पेक्षा जास्त रुग्णांची तपासणी एकाच वेळी झाली. तसे यावर्षी आपण 10,000चं उद्दिष्ट ठेवलेले आहे. आणि मला वाटतं की ह्या उपक्रमासाठी राज्यभरात आपल्याला जसं या ठिकाणी श्री गणेशा हॉस्पिटलचे संपूर्ण डॉक्टर आणि संपूर्ण त्यांच्या स्टाफनी, डॉक्टर राजूरकर सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी मदत केली. तशी राज्यभरात अनेक हॉस्पिटल आणि सेवाभावी संस्थांनी आपल्याला मदत केलेली आहे. मी या निमित्ताने या सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांना, पत्रकार बांधवांना विनंती करतो की आपण जर आरोग्य तपासणी केली नसेल तर आवर्जून करून घ्या आणि आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. आणि यानंतर जे जे उपक्रम परिषदेच्या वतीने राबवले जातात त्यामध्ये आपण सक्रिय सहभाग घ्या, एवढीच या निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी पाबळे सरांनी अतिशय सविस्तरपणे माहिती दिली. यानंतर आपल्या बारवकर साहेब.
नमस्कार. आपल्या पत्रकार संघाचा हा उपक्रम दरवर्षी 3 डिसेंबरला आपण संपूर्ण आरोग्य तपासणी आणि यासाठी आपले शरद पाबळे सर आणि संजय बाराते आपले अध्यक्ष हे नेहमी पुढाकार घेतात. सर्वजण मिळून आपण ते करतो. आपण यावर्षी शिरूरला श्री गणेश हॉस्पिटलमध्ये हा उपक्रम ठेवला. या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विशाल महाजन सर आणि डॉक्टर अखिलेश राजूरकर, आपण फक्त फोनवर त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी लगेच हा उपक्रम, हाच नाही, ते आपल्यासाठी कधी तत्पर असतात. ते केव्हाही या आणि केव्हाही तपासणी करा असं त्यांची भूमिका असते. आणि एक म्हणतात ना की माणसातला देव आणि देवातला माणूस पाहायचा असेल तर या हॉस्पिटलचे डॉक्टर महाजन आणि डॉक्टर आपले राजूरकर यांच्याकडे पाहावं लागेल. त्यांनी खरोखर म्हणजे अनेक त्यांचे किस्से सांगण्यासारखे आहेत. आपणही ते आपल्याला नेहमी बोलवतात, आदर सन्मान देतात. शिवाय आपल्या प्रत्येक विनंतीला ते मान देतात आणि आपल्यासाठी पाठीशी उभं राहतात. आणि इतका मोठा उपक्रम आज त्यांनी एका फोनवर आपल्या अध्यक्षांच्या त्यांनी लगेच तयार झाले. सरांना आज काही अर्जंट काम असल्यामुळे ते गेलेत. विशाल महाजन सर आपल्यासोबत आहेत, तर मी त्यांचं खरं तर ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर तालुक्याचे अध्यक्ष ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम एका फोनवर राबवण्यासाठी या रुग्णालयाने अतिशय तत्परतेने सहकार्य केलं, त्यांची संकल्पना काय आहे पाहूया.
शिरूर तालुका मराठी पत्रकार संघ, SM Deshmukh साहेब, पाबळे साहेब असतील आणि बारोकर साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच या ठिकाणी सामाजिक बांधिलकी म्हणून या शिरूर तालुक्यात काम करीत आहे. याही वेळेस ज्यावेळेस पाबळे साहेबांनी सांगितलं की 3 डिसेंबरला आरोग्य दिन आपला साजरा करायचा आहे, काल बारोकर साहेब आणि आम्ही या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आलो. डॉक्टर साहेब बाहेर होते, तर डॉक्टर साहेबांनी एका फोनमध्ये तुम्हाला काय मदत लागेल ती आम्ही करतो अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्वांची मोफत आरोग्य तपासणी केली. मी सर्वांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. श्री गणेशा हॉस्पिटलनी खऱ्या अर्थानं कोविडच्या महासंकट काळामध्ये ज्या प्रकारची जनतेला मदत केली, शिरूर, पारनेर, श्रीगोंदा या तालुक्यातील असंख्य या ठिकाणी कोविडग्रस्तांना या ठिकाणी जीवदान देण्याचं काम महाजन सर आणि राजूरकर सर यांनी या ठिकाणी केलं. पत्रकार संघाने सुद्धा कोविडच्या काळामध्ये या ठिकाणी एक हात मदतीचा उपक्रम सुरू करून 3000 लोकांना या ठिकाणी डॉक्टर साहेब मदत करायचं काम केलं. हीच भावना या ठिकाणी सातत्याने पत्रकार संघाची राहणार आहे. एक पत्रकार संघ पत्रकारांचा आरोग्याबरोबर या ठिकाणी समाजातील या सुखदुःखात सहभागी होऊन समाजाला मदत करण्याचे काम याही पुढील काळात पत्रकार संघ करील. माझे सर्व सहकारी या ठिकाणी वेळोवेळी माझ्या उपक्रमांना मोलाची मदत करतात, सहकार्य करतात. सर्व या ठिकाणी पाबळे साहेब, देशमुख साहेब, बारोकर साहेब आणि सर्व सहकाऱ्यांचं.
आमचे सहकारी मित्र सन्माननीय मदनजी काळे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व डॉक्टर्स आणि आमचे सर्व पत्रकार बंधूंचे आभार मानतील.
आज विशेष म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा राहून गेला आपल्या याच्यामध्ये की हे आरोग्य दिनाची, हा जो आरोग्य दिन पत्रकार संघाच्या वतीने आपण हे करतो, साजरा करतो, याचा विशेष असं आहे की जेव्हा पूर्वी आपण मला वाटतं एक 8-10 वर्षापूर्वी पहिल्यांदा जे शिबिर घेतलं वडूला, तर त्या शिबिरामध्ये म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा शिरूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्या शिबिराचे आयोजन केलं होतं आणि त्या शिबिराच्या अनुषंगाने सरांना तो उपक्रम आवडला आणि देशमुख सरांनी तो उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला. त्यामुळे ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट की आता शरद पाबळे साहेब, ज्या ज्या शरद पाबळेंनी आपल्या पत्रकारितेची सुरुवात शिरूर तालुक्यापासून केली, त्या आज राज्याचे मुख्य विश्वस्त म्हणून आपल्या संघाचं काम करतायत, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. या सगळा उपक्रम राबवत असताना डॉक्टर राजूरकर सर आणि डॉक्टर महाजन सरांनी जे मोलाचं योगदान आज पत्रकारांसाठी दिलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि सर्व पत्रकारांनी वेळात वेळ काढून आज या शिबिरात सहभाग दर्शविला आणि त्याचबरोबर त्यांचे जे डॉक्टर सहकारी आहेत त्यांनीसुद्धा खूप चांगली आज सगळ्यांची तपासणी करून एक आरोग्य चांगलं राखण्यासाठी मोलाचं मदत केली आहे, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
तर 50 पत्रकारांची आरोग्य तपासणी डॉक्टर अखिलेश राजूरकर, डॉक्टर विशाल महाजन यांचे सहकारी डॉक्टर सागर केदारी, युवराज उंडे, ज्ञानेश्वर कदम, गिरिजा आपरे यांनी केली. उपस्थितांचे स्वागत संघटनेचे समन्वयक पोपटराव पाचंगे यांनी केले, तर आभार जिल्हा कार्याध्यक्ष मदन काळे यांनी मानले. सुभाष शेटे, कार्यकारी संपादक, Samajsheel News, शिरूर, पुणे.